म्हसरूळ शिवारात तरसाचा धुमाकूळ. बोरगड पुष्पक नगरच्या परिसरात दिसून आला तरस. सकाळी होता मोराडेमळा परिसरात, सायंकाळी प्रभातनगर पाण्याच्या टाकीजवळ आला होता आढळून. रात्रीच्या वेळी पुष्पकनगरमध्ये शिरला होता सोसायटीत, तरस सीसीटीव्हीमध्ये कैद. नाशिक शहरात बिबट्या धुमाकूळ घालत असताना शहरात आता जंगली प्राण्यांचे वर्चस्व वाढताना दिसतं आहे. बिबट्याच्या त्रासाने त्रस्त झालेल्या नागरिकांना आता तरसाचा शहरवासियांना धोका निर्माण झाला आहे. बिबट्यानंतर आता शहरात धुमाकूळ घालू लागलेला आहे आणि रहिवाशांच्या मनात तरसाची धडकी भरली आहे. मात्र यावर वनविभाग नेमकं कोणतं काम करतंय हेच नागरिकांच्या लक्षात येत नाही ना. वारंवार नागरिकांनी सांगून सुद्धा वनविभाग ॲक्शन मोडवर येत नाही. तोपर्यंत नागरिकांची आणि नाशिककरांची जंगली हिंस्र प्राण्यांपासून सुटका होते की नाही हाच एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे परिसरातील रहिवासी नागरिकांमध्ये भीतीयुक्त वातावरण तयार झालेलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.